आमदार श्री सचिन पंचप्पा कल्याणशेट्टी, सचिन पंचप्पा कल्याणशेट्टी हे आमदार जे आहेत, हे आमदार दोनशे पन्नास अक्कलकोट येथून निवडून येतात. तर हे सचिन कल्याणशेट्टी यांच्या संदर्भामध्ये एक थोडीशी माहिती परिचय. सचिन कल्याणशेट्टी यांचा जन्म पाच नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशीला हन्नूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे झालेला आहे. त्यांचं शिक्षण बी ए बी एड झालेलं असून त्यांना मराठी, हिंदी, इंग्रजी व कन्नड या भाषा येतात. त्यांच्या पत्नी श्रीमती शांभवी या आहेत आणि त्यांना दोन मुलं आहेत. त्यांचा व्यवसाय सामाजिक कार्य, राजकीय कार्य, समाजसेवा व इतर व्यवसाय अशा पद्धतीने त्यांचं कार्य आहे. दोनशे पन्नास अक्कलकोट, जिल्हा सोलापूर या मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष दो पक्षातर्फे दोन हजार एकोणीसला ते आमदार म्हणून निवडून आलेले. तत्पूर्वी ते त्यांचं जे एक एक कार्य होतं, महर्षी विवेकानंद समाज कल्याण संस्था, त्याचे चेअरमन होते ते. तसेच विवेकानंद शिक्षण संस्थेचेही चेअरमन आहेत. तसेच समाजसेवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष आणि ग्रामपंचायत हन्नूरचे सरपंचही ते होते दोन हजार दहा ते दोन हजार पंधराला. त्यानंतर सोलापूर जिल्ह्याचे ते दोन हजार चौदा ते दोन हजार सोळाला सरचिटणीस होते. त्यानंतर दोन हजार सोळा ते दोन हजार वीसला अक्कलकोट तालुक्याचे अध्यक्ष होते भारतीय भाजप भारतीय जनता पक्षाचे आणि दोन हजार एकोणीसमध्ये त्यांची विधानसभेवर निवड झाली. त्यांना वाचन, क्रिकेट, पोहणे हे छंद आहेत. तर भारतीय जनता पक्षाचे सरपंच ते आमदार असा त्यांचा प्रवास आहे. त्यांचा जो राहण्याचा पत्ता आहे तो पद्मालय, विवेकानंद पार्क, सोलापूर रोड, अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे ते राहतात. आणि तसेच त्यांना त्यांचं मुंबईमध्ये आमदार निवासामध्ये ते राहतात. तर सचिन पंच एक निवडणूक निकाल दोन हजार एकोणीसचाही आपणाला यामध्ये सांगू, या परिचयाबरोबरच दोन हजार एकोणीसचा निवडणूक निकालही आपणाला सांगू सांगू इच्छितो. दोन हजार एकोणीसच्या निव निवडणुकीमध्ये अक्कलकोट दोनशे पन्नास अक्कलकोट या मतदारसंघामध्ये एकूण वैध मतदान झालं दोन लाख तेरा हजार चारशे नव्वद आणि पैकी एक लाख एकोणीस हजार चारशे सदोतीस भारतीय जनता पक्षाच्या श्रीमती श्री सचिन प पंचबा कल्याण शेट्टी, भारतीय जनता पक्षाचे श्री श्री सचिन कल पंचप्पा कल्याण शेट्टी यांना एक लाख एकोणीस हजार चारशे सदतीस इतकी मतं मिळाली. त्यानंतर सिद्धराम म्हेत्रे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे होते, त्यांना ब्याऐंशी हजार सहाशे अडुसष्ट मतं मिळाली. त्यानंतर श्री धर्माजी राठोड राठोड वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना सहा हजार सहाशे तीस मतं मिळाली. आणि श्री नागपूर्ती नागमूर्ती भाटे बहुजन समाज पार्टीचे होते, यांना एक हजार दोनशे एकोणतीस मतं एकोणचाळीस मतं मिळाली आणि नोटाला एक हजार एकशे अडुसष्ट मतं मिळाली. तर हे जे तीस चाळीस हजार मतांनी संची सचिन पंचप्पा कल्याण शेट्टी हे निवडून आलेले आहेत, म्हणजे त्यांची मतं खूप आहेत आणि त्यांनी चांगल्या पद्धतीचं कार्य मतदारसंघामध्ये केलेलं असणार, त्याशिवाय इतके लोक त्यांच्याबरोबर आलेले नाहीत. तर आता यावेळची निवडणूक थोडीशी वेगळी झालेली आहे, कारण येथे हे सोलापूरमध्ये देखील काँग्रेस पक्षाच्या ज्या रा आपल्या लोकसभेला प्रणिती शिंदे या निवडून आलेले आहेत या मतदार सोलापूरमध्ये, आणि त्यांचा जो काँग्रेसचा जो प्रभाव आहे तोही आसपासच्या मतदारसंघावर थोडा नाही तरी चांगला पडलेलाच असतो. म्हणून आता हे भारतीय जनता पक्षाचे सचिन कल्याण शेट्टी यांच्या स्थानात थोडा धोका निर्माण होऊ शकतो किंवा काय ही अशी शक्यता निर्माण होते, परंतु तसं काही घडत नाही आहे. कारण येथे तिकीट जर त्यांना मिळालं तर हे सिद्धराम म्हेत्रे हे कशा पद्धतीने यावेळेस राहतात की दुसराच कोणी उमेदवार उभा राहतो हे आप यावेळेस समजणं मुश्किल आहे. कारण जे राष्ट्रीय दोन पक्ष आहेत, राष्ट्रीय दोन पक्ष जे आहेत, एक काँग्रेस आणि दुसरा भाजप, तर या दोन पक्षांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट एकमेकाला मिळालेले आहेत. म्हणजे एक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक गट भाजपाला मिळाला आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दुसरा गट काँग्रेसला मिळाला. तसेच शिवसेनेचे दोन गट, शिवसेनेचा एक गट भाजपाला मिळाला आणि शिवसेनेचा एक गट काँग्रेसला मिळाला. त्यामुळे ही मताची जी फाटाफूट होणार आहे यावेळेस ती अत्यंत एक कुणालाही न समजणारी अशी होणार आहे. एक पहिल्यांदाच निवडून निवडणुकीचं तिकीट कुणाला मिळणार, कोणत्या पक्षाला मिळणार आणि कोणत्या उमेदवाराला मिळणार, इथूनच ती जी वाटाघाटी ज्या सुरू होणार त्या इथून सुरू होणार. आणि त्यानंतर जरी समजा तिकीट मिळालं तरीही ते कार्यकर्ते त्या पक्षाचं किंवा त्या उमेदवाराचं काम करतीलच असं काही शक्यता नाही. परंतु या अक्कलकोट मतदारसंघामध्ये सचिन शेट्टी सचिन कल्याणशेट्टी, तर यांचं स्थान शंभर टक्के सुरक्षित असंच दिसतंय. कारण चाळीस हजार मतं, चाळीस पंचेचाळीस हजार मतं मताची आघाडी ही काय दुसरे कोणाला तोडणं सहज असं की सहज असं जे शक्य होईल असं काही वाटत नाही. म्हणून हे कल्याणशेट्टी हे परत सचिन कल्याणशेट्टी आमदार हे परत विधानसभेला निवडून येऊ शकतात असं आमचं ए टी एम न्यूज चॅनलतर्फे आमचा असा एक अंदाज आहे. आणि प्रत्यक्ष ऐनवेळेस जेव्हा निवडणूक होईल त्यावेळेस, कारण दोन महिन्यावर निवडणूक आल्यात, जेव्हा निवडणूक सुरू होतील त्यावेळेस आम्ही या आमदारांच्या भेटी घेऊन त्यांच्याशी त्यांच्या मुलाखती, माहिती, परिचय आणि मतदारसंघामधील एक एक लोकमताचा कौल आदी सर्व बाबी आम्ही या संदर्भामध्ये सांगणारच आहोत. आणि आमदाराच्या मुलाखती घेऊन त्यांचं एकंदरीत कशा पद्धतीचं मतदान आहे, मतदारा मतदारा मतदारांविषयी त्यांचं काय मत आहे हे पण आम्ही त्यामुळे सांगणार आहोत. तर हे कल्याणशेट्टीजी जवळ सचिन कल्याणशेट्टी यांची जवळजवळ विजय शक्यता जरी शंभर टक्के नसली तरी ऐंशी नव्वद टक्के तरी शंभर टक्के शंभर टक्क्याऐवजी ऐंशी नव्वद टक्के तरी इतके आहे आणि ते परत निवडून येऊ शकतात. या आमच्या ए टी एम new world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि या अक्कलकोट मतदारसंघामध्ये हे सचिन पंचप्पा कल्याणशेट्टी हे किती मतांनी निवडून येऊ शकतात, किती यांना मताधिक्य किती मिळेल, तर याविषयीचे जे कॉमेंट आहेत तेही करा. तसेच आमच्या A T M new world चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईकही करा. कारण हे जे चॅनल आहेत हे चॅनल संपूर्ण आम्ही लोकमत विचारात घेऊन चांगल्या पद्धतीने एक लोकांचं मनोगत आम्ही विचार घेऊनच करत असतो. कारण येथे जो लोकशाहीचा भाग आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या लोकशाहीमध्ये चांगल्या उमेदवाराला परत परत निवडून देणं, कार्य करणाऱ्या उमेदवाराला पर परत परत निवडून देणं हेही महत्त्वाचं काम यावेळेस जनतेला करावं लागणार आहे, मतदारांना करावं लागणार आहे. तरी या चॅनलला ज्या ज्या सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कॉमेंट करा की हे सचिन कल्याणशेट्टी हे परत किती मतांनी निवडून येतील ते. तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.